तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता? तर आमचा आत्ताच चहा पाणी नाश्ता आता झाला. छान छान असा नाश्ता पण मी बनवून आता घेतला आणि चहा तर सकाळीच आमचा होतो लवकर लवकर. तर सगळी घरातली कामं पण आवरली, मस्तपैकी झाडलोट केली, घरातली खोल्या सगळ्या लोटून काढल्या छान छान अशा. आणि मी पहिल्यांदा फुलं तोडून आणून ठेवली घरात मस्तपैकी. तर आज पूजा आता करायची आहे, मला अजून केली नाही. तर आता मस्तपैकी आता फुलं आणून तोडून ठेवले ते जास्वंदीची आणि झेंडूची फुलं आणून ठेवले ते मस्तपैकी आता पूजा करायसाठी. तर आता पूजा तर रोजच असते आपली. तर आता झाड लोट आता सगळं करून घेते आता मस्त. आता नाश्ता पण बनवून घेतला आहे आता. तर आता निवांत पण झाल्या. तर आता नाश्ता पण मी सगळा आता बनवून घेतला आता. तर आता मी आता कुकरमध्ये डाळ आता घातले शिजायला आणि इथं निवांतमध्ये आता बसले. त्यांनी मी अर्धे कामं सगळे आवरून घेतले ते मस्तपैकी आता छान छान असे. आता निम्मे अर्धे कामं झाले म्हणजे सोपं पडतं म्हणून आता निवांतवानी बसले आता. तर आता मी देवाची पूजा पण करून घेतली मस्तपैकी आता. तर आता मस्तपैकी आता देवाची पूजा पण करून घेतली. आता इथं फुलं बघा जास्वंदीची, किती मस्त झेंडूची फुलं, छान वाटतं असं सकाळ सकाळचं वातावरण आणि देवाची पूजा खूप छान असं मस्त वाटतं आता. तर पहिल्यांदा झाडलोट केल्याशिवाय देवाची पूजा तर काय मी करत नाही कधीच. मस्तपैकी आता ही खोली आणि ही मागची खोली, पुढचं अंगण सगळं स्वच्छ मध्ये करून घेतलं या. तर आता डाळ पण आता आपली शिजली आता मस्तपैकी. आता मी कणिक मळून घेतली, आता भात पण बनवून घेतला या. भांडी ही होती तिने मी अर्धे सगळी घासून घेतली ती भांडी, किचन पण आता स्वच्छ करून घेतलाय. तर आता मी पोळ्याला सुरुवात करणार आहे मस्तपैकी. सकाळ सकाळी आता देवाला नारळ फोडला होता खूप छान असा. तर आता मी डाळ शिजली आता बघते, डाळ अजून शिजली ना. तर आता कुकरमध्येच आहे डाळ आता. तर आता गरम पाणी केलं आणि डाळ स्वच्छमध्ये धुवून घेतली, त्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकून उकळत्या पाण्यात तूप टाकले, थोडं तूप टाकले की पोळ्या मऊ होते ते, त्याच्यामुळं मी तूप टाकते. तर मस्तपैकी आता आता आपली डाळ आता शिजली आहे आणि इकडे कणिक पण आता चांगली मर्दून घेते आता. तर आता मी इकडे शेकाची तयारी आता करून पण ठेवलेली आहे, मसालाही सगळा करून बनवून ठेवला आहे. तर आजचं आता बाहेरचं वातावरण खूप छान असं आहे. आता ऊन पण पडलंय, आता पाऊस आता कमी आला इकडं आता. तर सगळं एकटीनंच एकटीनंच करायचं म्हटल्यावर ना सगळ्याच कामाला उशीर होतो, पण त्यातनं पण आवरलं आज मस्तपैकी. रोजच आवरत असते म्हणा. तर एका हातात फोन आहे माझा आणि एका हातात मी काम इकडं आवरते मस्तपैकी.
तर पिण्यासाठी मला गरम पाणी पण इकडं करायचं आहे. पाईप कनेक्शन असल्यामुळं पिण्यासाठी आम्ही गरम पाणीच करतो. डाळ शिजायला जरा उशीर लागतो. एकदम 5-7 शिट्या करून घेतल्या म्हणजे पण डाळ लगेच गिरमध्ये अशी शिजते. पण तूप थोडं टाकलं म्हणजे पण डाळ शिजवून निघते लगेच मस्तपैकी. थोडं जरा जास्ती मी तूप टाकते, तेल नाही वापरत. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.